एक माळी आपल्या आयताकार बागेची लांबी चाळीस टक्क्यांनी वाढवून व रुंदी वीस टक्क्यांनी कमी करून बागेचे क्षेत्रफळ वाढवतो, तर नवीन बागेचे क्षेत्रफळ किती? तर लांबी चाळीस टक्क्यांनी वाढली म्हणजे एकशे चाळीस झाली, रुंदी वीस टक्क्यांनी वाढली म्हणजे रुंदी वीस टक्क्यांनी कमी झाली म्हणजे ती बरोबर ऐंशी होईल. लिहून घेऊ, रुंदी वीस टक्क्यांनी कमी झाली म्हणजे ऐंशी. आता मित्रांनो आपल्याला लांबीची आणि रुंदीचा गुणाकार करायचा आणि ती टक्केवारीमध्ये काढायचं आहे. तर एकशे चाळीस गुणिले ऐंशी आपल्याला टक्केवारी काढायचं म्हणजे भागिलेला शंभर घेऊ आपण. शून्याला शून्य केला, शून्याला शून्य केला, चौदा आठ एकशे बारा. तर आपली टक्केवारी आली आहे एकशे बारा. तर किती टक्क्यांनी वाढ झाली आहे? तर बारा टक्क्यांनी वाढ झाली आहे. मित्रांनो, ह्या गणितामध्ये बारा टक्क्यांनी वाढ झाली.